भाजपने कल्याण डोंबिवलीमध्ये शिंदे गटाला पूर्णपणे संपवून टाकले आहे. मित्रांनो, जी गोष्ट कधी होणार नाही असं वाटलं होतं ती आता घडायला लागली आहे. उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या बालेकिल्ल्यातच भाजपने सर्वात मोठी राजकीय खेळी खेळली आहे. शिंदे गटाचे सर्वात विश्वासू मोहरे भाजपच्या गळाला लागले आहेत. कल्याण डोंबिवलीमध्ये महायुती टिकणार की स्वबळावर लढणार हा प्रश्न आता थेट उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या समोर उभा राहिला आहे. ही इनसाइड स्टोरी तुम्हाला धक्का देईल. राजकीय भूकंप हा शब्द आपण अनेकदा ऐकला, पण आता खरी भूकंपाची चिन्ह कल्याण डोंबिवलीच्या राजकारणात दिसू लागली आहेत. एकीकडे सत्ता उपभोगताना दुसरीकडे महायुतीमधील दोन प्रमुख पक्ष भाजप आणि शिंदे सेना यांच्यात स्थानिक वर्चस्वावरून तुफान संघर्ष सुरू झाला आहे. खास करून भाजपने उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर Shrikant Shinde यांच्याच बालेकिल्ल्यात जी खेळी खेळली आहे, त्यामुळे शिंदे गटाचा बालेकिल्ला अक्षरशः हादरला आहे. आज आपण याच संघर्षाचे मूळ परिणाम आणि महायुतीच्या भवितव्यावर होणारा प्रभाव यावर सविस्तर बोलणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत आमच्यासोबत नक्की राहा. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. आगामी महापालिका निवडणुका जवळ येत आहेत आणि कल्याण डोंबिवली महापालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी जोरदार रस्सीखेच सुरू आहे. इथे भाजप आणि शिंदे सेना हे दोन्ही पक्ष ताकदवान आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सरकार स्थापन केल्यावर तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी राज्यावर पक्ष विस्तार केला, पण त्यांनी एक अलिखित आघाडी धर्म पाळला होता, तो म्हणजे भाजपमधील कोणत्याही पदाधिकाऱ्याला पक्षात प्रवेश न देणे. आता भाजपने हा अलिखित नियम एकतर्फी मोडीत काढला आहे. भाजपने थेट शिंदे गटाच्या सर्वात विश्वासू नेत्यांना लक्ष्य केले आहे आणि त्यांना पक्षात घेतले आहे. हा केवळ नेता फोडण्याचा प्रकार नाही, तर शिंदे गटाला त्यांच्याच घरात आवाहन देण्याची ही पद्धतशीर राजकीय रणनीती आहे. यामुळेच महायुतीत तणाव वाढला आहे. भाजपच्या या रणनीतीचा केंद्रबिंदू म्हणजे खासदार डॉक्टर Shrikant Shinde यांचे अत्यंत निकटवर्ती असलेले दोन मोठे नेते महेश पाटील आणि Dipesh Mhatre. चला यांच्याबद्दल थोडं सविस्तर जाणून घेऊया. सर्वप्रथम महेश पाटील हे डॉक्टर Shrikant Shinde यांचे अत्यंत विश्वासू सहकारी मानले जातात आणि 27 गाव परिसरात त्यांचे मोठे राजकीय वजन आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत ते शिंदे यांच्यासाठी सावलीप्रमाणे काम करत होते. महेश पाटील यांचा भाजप प्रवेश शिंदे गटासाठी मोठा धक्का आहे, कारण यामुळे डोंबिवली पूर्व आणि कल्याण ग्रामीणमध्ये शिंदे गटाची स्थानिक ताकद कमी झाली आहे. मग दिपेश म्हात्रे पाटील यांच्या आधी दिपेश म्हात्रे यांनाही भाजपने पक्षात घेऊन आपली खेळी सुरू केली होती. माजी नगरसेविका डॉक्टर सुनीता पाटील आणि सायली विचारे यांच्यासह इतरही नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे.
या पक्षांतरामुळे दोन्ही बाजूंच्या नेत्यांच्या वक्तव्यांमध्ये मोठा विरोधाभास दिसून आला आहे. खासदार Shrikant Shinde यांनी महायुतीचाच महापौर बसेल अशी नरमाईची भूमिका घेतली आहे, जी परिस्थिती सांभाळण्याचा प्रयत्न करते आहे. या उलट भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी थेट कल्याण डोंबिवली महापालिकेचा महापौर भाजपचाच अशी आक्रमक घोषणा केली आहे. भाजप नेत्यांनी नेते फोडून दाखवले आणि लगेच महापौर भाजपचाच असा नारा दिला. याचा अर्थ भाजपची ही घोषणा केवळ एक वक्तव्य नाही, तर कृतीतून सिद्ध केलेली एक रणनीती आहे, जी शिंदे गटाला तुम्ही बचावात्मक स्थितीत आहात असा थेट संदेश देते. कल्याण डोंबिवली हा डॉक्टर Shrikant Shinde यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, पण विश्वासू नेत्यांच्या पक्षांतरामुळे या बालेकिल्ल्याला मोठा सुरुंग लागला आहे. यामुळे कल्याण ग्रामीण आणि डोंबिवली पूर्वेकडील भागात शिंदे सेनेची राजकीय ताकद कमी होण्याची शक्यता आहे. भाजपची ही आक्रमकता पाहता आगामी महापालिका निवडणूक स्वबळावर लढण्याची शक्यता वाढली आहे. जर महायुतीत फूट पडली आणि दोन्ही पक्ष स्वतंत्र लढले तर मतांचे विभाजन अटळ आहे. याचा थेट फायदा विरोधी पक्षांना होऊ शकतो. ही भाजपची एक प्रकारे जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेण्याची रणनीती असू शकते. शिंदे सेनेतील कल्याण पूर्वेतील एक बडा नेताही भाजपच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे. जर ही गळती थांबवली नाही तर स्थानिक पातळीवर पक्षाचे अस्तित्व टिकवणे शिंदे गटासाठी मोठे आवाहन ठरू शकते. मित्र पक्षाचे नेते फोडायचे नाहीत हा आघाडी धर्माचा अलिखित नियम मोडून भाजपने शून्य बेरीज खेळाचा म्हणजेच झिरो सम गेम धोकादायक पायंडा पाडला आहे. ही कारवाई म्हणजे संपूर्ण शिंदे गटाला दिलेला स्पष्ट संदेश आहे मित्रांनो. यामुळे राज्य पातळीवर आघाडीचे संबंध कसे राहतील हा सर्वात मोठा आणि कळीचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, कल्याण डोंबिवलीतील हा सत्ता संघर्ष केवळ स्थानिक वर्चस्वाची लढाई नाही, तर महायुतीच्या भविष्याची लिटमस टेस्ट आहे. भाजपने आक्रमक खेळ खेळून शिंदे गटाला विचार करायला लावला आहे की ते आघाडीतील राहूनही स्वबळावर सत्ता मिळवण्यासाठी किती दूर जाऊ शकतात. भाजपच्या या धोरणामुळे महायुतीची नौका तरणार की बुडणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. तुम्हाला काय वाटतं, कल्याण डोंबिवलीमध्ये महापौर भाजपचा होईल का महायुतीचा? तुमचे मत खाली कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी bolmhच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.